तर बैठकीचं आयोजन करण्यात आले होते काय बैठक आयोजन ही पक्षाची आढावा बैठक ही दर महिन्याला दर दोन महिन्याला वेगवेगळ्या बैठक्या घेतल्या जातात त्यातलीच एक बैठक होती परंतु या बैठकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही पहिल्यांदा झालेली बैठक होती आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने सगळ्या तालुक्याच्या तालुकाध्यक्षाला आणि त्यांच्या कार्यकारिणीला आणि शहरातल्या सगळ्या शहर काँग्रेस कमिटीला आणि फ्रंटलचे सगळे प्रमुख या सगळ्यांना आजच्या या बैठकीमध्ये के आमंत्रित केलं होतं जे दरवेळेला बोलवलं जातं आणि साधारण पुढच्या काँग्रेस पक्षाच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली काय रणनीती असावी आपलं संघटन बांधणं कुठपर्यंत झालेलं आहे तालुका आहे आपण काय काय काम केलं जसं आमचे निरीक्षक या आपल्या जिल्ह्याचे प्रभारी जे आहे हे माझे आमदार नामदेवराव पवारसाहेब आहे हे वेळोवेळी आमचा आढावा घेऊन प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात मांडत असतात आमचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख शहर जिल्हाध्यक्ष मेहमूदभाई यांच्याकडून या तर प्रत्येक ब्लॉकमध्ये काय काम झालं काय राहिलं आहे त्याचा आढावा घेऊन मुंबईला कळवणं व मुंबईने परत प्रोग्राम देणं हा साधारण या प या मिटिंगचा भाग होता आणि पुढच्या निवडणुकीची रणनीती असावी असा एक त्यातला भाग असा खरं जिल्ह्यामध्ये दोन जागा ज्या काँग्रेस पक्ष लढवतो विधानसभेला तिसऱ्या जागेची देखील मागणी तुमच्या पक्षाकडून जिल्हाध्यक्षकडून निश्चितपणाने बाबा की काँग्रेस कार्यकर्त्याची जी, जी बैठक या ठिकाणी आयोजित कशासाठी करण्यात आली की त्यांच्या सूचना काय आहे आम्हाला ज्या प्रदेश काँग्रेस कमिटीकडून कार्यालयाकडून ज्या सूचना दिल्या गेल्या की प्रत्येक मतदारसंघ निहाय आढावा घ्या तालुका निह आढावा घ्या आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून आम्हाला सूचना करा कौन्ते -कौन्ते की कोणते कोणते मतदारसंघ आपल्याला सोडून घेतले पाहिजे तर ज जालना जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची अशी भावना आहे की अजून किमान दोन मतदारसंघ आपल्याला वाढवून घेतले पाहिजे अशी प्रमुख कार्यकर्त्यामधली चर्चा आहे आता जेव्हा आपण सगळे आम्ही बसू आणि आमचे पवारसाहेब प्र प्रभारी आहे ते जेव्हा सगळ्या तालुक्याचा आढावा घेतील त्यावेळेला लवकरात लवकर आमचा वर अहवाल जाईल आणि त्याच्यावरून निश्चित होईल की जालना जिल्ह्यामध्ये अजून किती जागा वाढून घ्यायच्या काय साहेब तर निवडणुकीत तोंडावर राज्य सरकारकडनं जे जे घोषणाचा पाऊस पडताना आपण पाहायला मिळतोय लाडका बहीण असेल लाडका भाऊ असेल कसं कसं बघताय लाडकी बहीण लाडका भाऊ लाडका दाजी लाडका साला हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर केलेल्या घोषणा आहे लबडाचं आवत न खाल्ल्याशिवाय काय खरं नाही म्हणून त्याच्यावर जनतेला कळून चुकलंय की यांनी हे निवडणुकीच्या तोंडावर केलेलं दाखवलेलं गाजर आहे याचं काही खरं नाही म्हणून त्याच्यामुळं कळून चुकलंय पहिल्यांदा पंधरा लाखाची घोषणा केली होती आता या पंधराशे रुपयावर लोक ऐकणार आहे का त्यामुळे लोकांना या पंधरा लाखाचा अनुभव असल्यामुळे या पंधराशेवर लोक बोलणार नाही धन्यवाद ऑगस्ट पर्यंत